नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हे पहा, हे त्यांचा बळी जाणार. हे सगळ्यात पहिला बोलले कोण असेल तर ते बोलले माजी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर. ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार आहे. मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्याचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच, पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे. आणि हा बळी कुणी दिला? ह्यांच्या दिलदार मित्रांनी, शत्रूंनी, काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसांनी दिलेला आहे. आणि हे जगाला माहीत आहे कुणी कुणाचा बळी दिला. हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला आहे. मलाही सहानुभूती आहे चंद्रहार पाटलांबद्दल. ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौघडीचं हा षडयंत्र आहे, हा पूर्णपणे फेल गेला, जनतेने ओळखला, म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे. मावळते खासदार संजय काका यांनी एक प्रसार माध्यमातनं त्यांना जे गेल्या महिन्याभरात आलेलं फ्रस्ट्रेशन आहे, वैफल्यग्रस्त झालेले काका काल तुमच्या पुढे आले. त्यांनी एक षडयंत्र त्यांच्या दिलदार शत्रूबरोबर बसून रचलं होतं. ते षडयंत्र होतं की ह्या ठिकाणी नुराकुस्ती व्हावी, एकतर्फी निवडणूक व्हावी, जाणून बुजून कमकुवत उमेदवार द्यावा आणि त्यातनं त्यांचा विजय होईल. त्यांना आधीमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांना वाटलं आता निवडणूक सोपी झाली, आपण 5-7 लाखांनी निवडून येऊ, ह्या वातावरणात ते फिरत होते. आणि मग त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो जनतेने जो मला प्रतिसाद दिला आणि मला जे उभं केलं तेव्हापासून जे त्यांचा मूड खराब आहे तो अजूनही खराब आहे. आणि 4 तारखेला काय जो राहिला फाजील आत्मविश्वास त्यांच्यात राहिलेला आहे तो पण जाणार आहे. मला त्यांची खरंच मनापासून काळजी वाटते. ज्या पद्धतीनं अजूनही त्यांचा राग, अहंकार हा येतोय बाहेर. निवडणूक झाली, आम्ही लढलो, आम्हाला भरपूर लोकांनी साथ दिली, आम्हाला काही नेत्यांनी साथ दिली, काही नेते देऊ शकले नाहीत. पण आमचा स्वभाव आहे की जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. ज्यांनी मदत केली त्यांचेही आभार, जे करू शकले नाहीत त्यांनाही आम्ही सांगतो काय अडचण नाही. मी खासदार होतोय, मी जनतेचा, सर्वसामान्यांचा खासदार होतोय, तुम्हाला कुणालाही त्रास देणार नाही. कुठल्याही बदलाची भावना ही आमच्या संस्कारात नाही आहे, खासदारांच्या संस्कारात असेल, माझ्या नाही आहे. मावळते खासदार त्या पद्धतीनं बोलले, कुणाला धमक्या दिल्या, मी एवढंच सगळ्यांना आश्वस्त करू शकतो की अशा कुठल्याही धमक्यांना तुम्ही भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, जनता आपल्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेला सुद्धा सत्याची बाजूच निवडून येणार आहे. आणि हे जे खासदार आहेत त्यांचा आता पराभव झाल्यावर त्यांची शक्ती, जे कवच आहे, ज्या कवच त्यांच्या पाठीशी आहे, ज्या जोरावरती एवढं सगळं बोलतात, तो कवचही त्यांच्या मागणं निघणार आहे. त्यांनी महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांबद्दल बोलले. प्रथम तर महाविकास आघाडीतल्या नेत्यांकडनं त्यांनी अपेक्षा का ठेवावी? एक त्यांचा दिलदार शत्रू त्यांना मदत करतो म्हणून इतरही लोकांनी त्यांना करावी अशी त्यांनी अपेक्षा का ठेवावी? पण काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेले आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही, त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही, तेव्हा अशी आशा तरी अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षाने त्यांना मदत करावी? मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो, ही जी आमची दोस्ती आहे, माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही, शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही. माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत, हे तुम्हाला 4 तारखेला दिसेल. आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. ही एकी, आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल. मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलटनी केलेलंच आहे. आज ह्या सांगली जिल्ह्याच्या अडचणीसुद्धा हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखालती पुढच्या काळात मार्गी लागणार आहेत. आणि कुणाला हे जर खासदार दमदाटी करत असतील, यांची भाषा जी येते अहंकाराची भाषा, या अहंकारातनं त्यांचा पराभव होणार आहे. पण ह्या अहंकाराची भाषा कुणाबद्दल बोलत असतील तर त्यांना मी आश्वस्त करतो, मी तुमच्या पाठीशी आहे. डॉक्टर विश्वजित कदम ठाम नेतृत्व आहे, ते नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, ते निश्चित ते सुद्धा आपल्या अडचणीला धावून येते. काकांना खूप ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे आणि त्यामुळे तो कधीकधी त्यांचा फाजील आत्मविश्वास बाहेर येतो आणि त्यामुळे पत्रिका बघतात, कुणाची तरी काढतात, मग बघतात माझी त्याच्यापेक्षा सरस आहे, मीच निवडून येणार. त्यांच्याकडनं एक राहिलं, त्यांनी सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्यांच्याकडनं राहून गेलं. जनतेच्या नशिबात आता बदल आहे. जनतेच्या नशिबातनं हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्यांच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून 4 तारखेला विशाल पाटील निवडून येणार आहे आणि लहानसहान मताधिक्य नाही तर 2 लाखाच्याहून अधिक मताधिक्यानं आम्ही येणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे. तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे की एक मत का असेना मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार. दादा म्हणजे वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हा वाद ज्या दिवशी राजाराम बापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं व्यक्ती गेलेला आहे, वाद संपलेला आहे. आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपला आहे. काही लोकांना हा वाद अजूनही तेव्हा ठेवायचा असेल तर त्यांनी खुशाल ठेवावा, आम्ही ह्याला घाबरत नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण आमचे मित्र दिलदार आहेत, आम्हाला आमचे मित्र मदत करणार. आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे, ह्याचा मला अभिमान आहे. मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे. हे शिस्तभंगाची कारवाई किंवा पक्षनिष्ठेची बाता काका करतात हे बघून मला खूप आश्चर्य वाटलं. कारण काका तरी त्यांच्या पक्षाशी कधी एकनिष्ठ होते? काकासुद्धा प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विधानसभेच्या उमेदवारांच्या सुद्धा विरोधात जात असताना जिल्हा परिषद असो, महापालिका असो, या निवडणुकीत सुद्धा आतून एका बरोबर आणि बाहेरनं एका बरोबर दिसायचे. गेले 2.5 वर्ष महाराष्ट्रात सत्ता असताना हे 2.5 वर्ष कुणाच्या गाडीतनं फिरले हे जनतेला माहीत आहे आणि ते भाजपवाल्यांना माहीत आहे. आणि हा भाजपच्या कुठल्या तरी दबावाखाली त्यांना उमेदवारी दिली गेली आणि भाजपच्या काही वरिष्ठ त्यांना वाटलं असेल की पुढे सगळं मॅनेज करून ह्याला परत निवडून आणू, कुठेतरी पुढची सेटलमेंट असेल, कदाचित कोणतरी ह्या पक्षातनं त्या पक्षात जायचं राहिलेलं तर जाणार असेल, मला माहीत नाही. पण माझ्यावर एकेरी टीका त्यांनी करत असती, त्यांची संस्कृती दाखवते. मी मात्र त्यांना काका सोडून उल्लेख केलेला नाही. माझी संस्कृती मला ते शिकवत नाही. मी आदराने बोलतो आणि मी अजूनही सांगतो, कुणी कसं काम केलं, निवडणूक संपलेली आहे, मी सगळ्यांचा खासदार, प्रत्येकाचा खासदार म्हणून पुढे येणार आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.